उद्धव ठाकरे यांचे रणनीतिकार म्हणून अनिल देसाई यांच्याकडे पाहिले जातात, तर तेच तुमच्या विरोधात आहेत मैदानामध्ये, याकडे कसं बघताय? तुम्ही काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या भेटीला गेला होतात, काय चर्चा झाली होती दोघांमध्ये?
त्यामुळे समोरच्या उमेदवार माझा भवितव्य अवलंबून आहे, माझ्या केलेल्या कामावर.
जरी ते एसीमध्ये बसून काम करत असले तरी त्यांच्या बाजूनं उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती देखील आहे.
महायुतीची ताकद वाढलेली आहे आणि महायुतीचं रूपांतर आता महाशक्तीमध्ये झालेलं आहे.
धारावीचा पुनर्विकास, तो पुनर्विकास नेमका कसा होणार आहे, धारावीकरांच्या कशा फायद्याचा आहे, जरा एकदा समजून सांगता?
धारावीतल्या लोकांना धारावीतच घर मिळेल, दुकान आणि मकान हे धारावीतच मिळेल.
तुमच्या विरोधात अनिल देसाई आहेत, त्यांच्या जागी जर वर्षा गायकवाड असत्या तर ही लढाई अजून टफ झाली असती का? नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष ते खासदार असा एक प्रवास एका शिवसैनिकाचा आहे. ते शिवसैनिक आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि तिसऱ्यांदा त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळालेली आहे. मग आपल्यासोबत आहेत शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील राहुल शेवाळे. सर, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार एकदम चांगलाच सुरू आहे आणि दिवसेंदिवस एकदम प्रचारात जोर चढलेला आहे आणि माझी उमेदवारी सर्वात पहिली घोषित झाल्या कारणामुळे मला प्रचाराला खूप वेळ मिळाला. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्त्यांनी प्रचार एकदम जोरात आणि जोमाने केला आणि म्हणून या ठिकाणी प्रचारात मी आघाडी घेतलेली आहे. आता अंतिम दोन दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे ह्या दोन दिवसात पण प्रचाराची जी आघाडी आहे ती आघाडी आम्ही अशीच या ठिकाणी टिकून अजून लोकांपर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार.
पहिल्यापासूनच महायुतीला ज्या जागा जिंकण्याचा कॉन्फिडन्स होता त्यामध्ये तुमची ही जागा होती, त्यामुळे पहिल्यापासून तुम्ही रिलॅक्स होता की प्रचार केलाय?
रिलॅक्स प्रचार मी केलेला आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. रिलॅक्स या गोष्टीचा आहे की गेले दहा वर्ष केलेले कामं आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेला देशाचा विकास याच्यामुळे मी रिलॅक्स होतो, कारण कामं केली असल्या कारणामुळे लोकांसमोर तो कामं दाखवूनच आणि जी माझी भूमिका असेल, शिवसेना प्रमुखांचे विचार असेल, या सर्व लोकांची भूमिका ठेवल्यामुळे लोकांचा या ठिकाणी प्रतिसाद चांगला मिळाला, मला मिळालेला आहे.
उद्धव ठाकरे यांचे रणनीतिकार म्हणून अनिल देसाई यांच्याकडे पाहिले जातात, तर तेच तुमच्या विरोधात आहेत मैदानामध्ये, याकडे कसं बघताय?
नाही, जरी ते रणनीतिकार असले तरी फील्डमध्ये काम करणारा मी आहे. ते एसीत बसून काम करायचे, आम्ही फील्डवर काम करायचो. त्यामुळे लोकांच्या प्रश्नांची जाणीव आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवल्या कारणामुळे लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मला जास्त मिळतो. स्थानिक उमेदवार यामुळे पण लोकांचा माझ्याबद्दल एक वेगळा विश्वास आहे की गेले दहा वर्ष सर्व धर्माच्या, सर्व जातीच्या लोकांना का सोबत घेऊन काम केल्यामुळे या ठिकाणी त्यांना विश्वास आहे की पुन्हा एकदा पुढील पाच वर्षात या लोकसभेचा विकास जर करायचा असेल तर तो महायुतीच्या माध्यमातून होईल, हा एक लोकांमध्ये एक विश्वास आहे.
तुम्ही म्हणालात की अनिल देसाई एसीमध्ये बसून काम करायचे, परंतु जरी ते एसीमध्ये बसून काम करत असले तरी त्यांच्या बाजूनं उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती देखील आहे. त्या सहानुभूतीचा फायदा त्यांना होईल का?
सहानुभूती वगैरे काही नाही. मुंबईत मुंबईत लोकांना विकास हवा आहे, लोकांची कामं करणारा खासदार त्यांना हवा आहे. त्यामुळे निवडणुकी सहानुभूतीवर लढली जात नाही, निवडणुकी ही केलेल्या कामांवर आणि विचारांवर लढली जाते. त्यामुळे आम्ही केलेली दहा वर्षाची कामं आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार हेच आमच्या विजयाचं कारण ठरेल.
तुम्ही काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्या भेटीला गेला होतात, काय चर्चा झाली होती दोघांमध्ये?
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी त्या ठिकाणी गेलेलो, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी महायुतीला पाठिंबा घोषित केल्यानंतर एक उमेदवार म्हणून मी त्यांना भेटायला गेलो होतो. त्या ठिकाणी दक्षिण मध्य लोकसभा संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत, जी कामं आहेत किंवा मोडकळीस आलेल्या इमारती किंवा पुनर्वसन या सर्व विषयांवर चर्चा झाली आणि एकंदरीत राजकारणावर त्यावेळी चर्चा झाली आणि निश्चित स्वरूपात त्यांची जी त्यांचं जे मार्गदर्शन आहे ते निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण होतं.
तुमच्या मतदारसंघामध्ये मनसेचा मोठा कॅडर आहे, मतदार आहे, त्याचं मतांमध्ये रूपांतर होईल का? आणि प-, त्याच्या आधीचा प्रश्न असा की मनसेचे कार्यकर्ते तुमच्या प्रचारामध्ये सामील झालेत का?
मनसेचे कार्यकर्ते प्रचारामध्ये पहिल्यांदाच पहिल्या फेरीपासून स-, सा-, सामील पण झालेत आणि खूप उत्साहाने त्यांनी हा प्रचार केला आणि निश्चित स्वरूपात दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं या ठिकाणी अस्तित्व आहे, प्राबल्य आहे आणि त्यांचे कार्यकर्ते पण या ठिकाणी आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं निवासस्थान ह्या मतदारसंघात असल्यामुळे याला एक वेगळं महत्त्व आहे. म्हणून त्यांच्या पाठिंबामुळे महायुतीची ताकद वाढलेली आहे आणि महायुतीचं रूपांतर आता महाशक्तीमध्ये झालेलं आहे.
दोन हजार चौदाचा विजय म्हणा किंवा दोन हजार एकोणीसचा, तुमच्याकडे मोदी लाटेत जिंकून येणारा खासदार म्हणून विरोधकांची तुमच्यावरती टीका केली जाते, त्या टीकेकडे कसं बघताय?
त्या टीके दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीसला आम्ही या गोष्टीचा अभिमानाने उल्लेख करायचा की दो हजार चौदा को हम मोदी जी के नाम से और दो हजार उन्नीस को मोदी जी के काम से, या दोन गोष्टी आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या होत्या. आणि शिवसेना प्रमुखांचे विचार, कारण एक शिवसेनेचा उमेदवार या नात्याने लोकांनी ह्या मतदारसंघ शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करणारा मतदारसंघ आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा सन्मान करणारा मतदारसंघ आहे आणि त्या दोघांचा आदर्श ठेवून मी काम करत असल्यामुळे त्यांनी इथली लोकं नेहमी माझ्या पाठीशी उभे राहतात आणि शिवसेना प्रमुखांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं कार्य करत असल्यामुळे आणि त्यांचं जर स्वप्न पूर्ण पूर्ण करत असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, म्हणून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून माझा विजय होत असतो.
मुंबईत सुरुवात व्हायच्या आधी सगळ्यात गाजलेला प्रोजेक्ट म्हणजे धारावीचा पुनर्विकास. तो पुनर्विकास नेमका कसा होणार आहे, धारावीकरांच्या कशा फायद्याचा आहे, जरा एकदा समजून सांगता?
धारावीचा पुनर्विकास हा आमचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि माझा जन्म धारावीत झाला असल्याकारणामुळे धारावीच्या पुनर्विकासाची संपूर्णतः जबाबदारी ही माझ्यावर आहे असं मी नेहमीच समजतो. आणि माझे जे धारावीतील रहिवासी आहे त्यांना त्या परिस्थितीतून बाहेर काढण्याचा माझा संपूर्णतः विचार आणि त्याकरता आम्ही एक चांगलं प्लॅनिंग त्याकरता केलेलं आहे.
धारावीच्या पुनर्विकासाकरता already Dharavi redevelopment corporation company form झालेली आहे आणि मास्टर प्लॅन करता एक यू एस आणि यू केचे आर्किटेक्ट अपॉइंट केलेले आहे. हार्पीज कॉन्ट्रॅक्टर याच्यावर संपूर्ण मॉनिटरिंग करतो आहे आणि प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट म्हणून शिक्रीम असोसिएशनना आपण अपॉइंट केलेलं आहे. धारावीतले झोपडपट्टीवासी आणि इस्टेटचे प्रॉपर्टी त्यांना अभिप्रेत असलेलं एफ एस आयचं घर, त्यांना स्क्वेअर फीटचं घर त्या ठिकाणी देण्याचा आमचा संकल्प आहे. आणि धारावीतल्या लोकांना धारावीतच घर मिळेल, दुकान आणि मकान हे धारावीतच मिळेल आणि पात्र आणि अपात्रच्या विषयासंदर्भात पण जास्तीत जास्त सर्वांना पात्र करण्याच्या दृष्टिकोनाचा निर्णय पण राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे धारावीकरांना एक विश्वास आहे की मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली धारावीचा विकास होऊ शकतो, त्यांचं स्वप्न पुरू शक होऊ शकतं. म्हणून ह्यावेळी जे मतदान होणार आहे ते विकासाच्या बाजूने होणार आणि मला सर्वात जास्त लीड आता धारावीत मिळणार आहे.
तुम्ही हे प्लस पॉईंट जरी सांगितलं असला तरी ठाकरेंच्या शिवसेनेकडून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोठी रॅली काढण्यात आली धारा- धारावी पुनर्विकासाच्या विरोधात. तिथेही विरोध करणारा मतदारही सर्वाधिक आहे, याचा फटका तुम्हाला बसेल का?
नाही, त्यांच्या रॅलीमध्ये धारावीतले लोक नव्हते, मुंबईतले सर्व लोक बोलावले होते त्यांनी. धारावीतल्या लोकांना विकास हवा आहे, धारावीची लोक विकासाच्याच बाजूने आहेत, याचं उत्तर तुम्हाला चार जूनच्या रिझल्टमध्ये दिसेल.
तुम्ही दोन वेळा खासदार राहिला तरी पण काही अ, पुनर्विकास होणं बाकी आहे. मग ते पंजाबी कॉलनी म्हणा, चेंबूर बॅरेक्स म्हणा किंवा म्हाडा वसाहती, हे अजून इथली कामं, इथला पुनर्विकास का झाला नाही, का थांबलाय?
नाही, या ठिकाणचं पुनर्विकासाचे धोरण हे कित्येक वर्ष प्रलंबित होते, ते आता आपण धोरण मंजूर करून घेतलेले आहे. बी डी डी चाळचं रिडेव्हलपमेंट असेल, तीनशे अठ्ठ्याऐंशी म्हाडा वसाहतीचा असेल, मोडकळीस आलेल्या इमारतींचा असेल, एम एस बिल्डिंग असेल, पंजाबी कॉलनी असेल, बॅरेक्स असेल, एस आर एचे अड अडकले प्रोजेक्ट, मोडकळीस आलेल्या इमारतींकरता पण राष्ट्रपतीचा वटहुकूम काढलेला आहे. आणि जेवढे प्रोजेक्ट रखडलेले आहेत पुनर्वसनाचे ते सर्व प्रोजेक्ट मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या मागे पाठपुरावा करून आता एक धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे आणि एक कायदे बनवलेले आहेत. त्यामुळे आता पुनर्वसनाचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि आता पुनर्वसन राज्य सरकार स्वतःवरच करणार आहे. स्वतःच कॉन्ट्रॅक्टर अप अपॉइंट करून ज्या पुनर्वसनाच्या बिल्डिंग आहेत ते स्वतः बनवणार आहे. त्याकरता एम एम आर डी असेल, एम I D C असेल, मुंबई महानगरपालिका यांना सूचना केल्या की त्यांनी आता पैसे गुंतवायचे आणि त्यांनी रिहॅबच्या बिल्डिंग बनवण्याकरता आर्थिक सहाय्य करायचं. हा एक ऐतिहासिक निर्णय झालेला आहे.
तुमच्या विरोधात अनिल देसाई आहेत, त्यांच्या जागी जर वर्षा गायकवाड असत्या तर ही लढाई अजून टफ झाली असती का?
निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आहे, एकच दिवस राहिलेला आहे. आता कोणी उमेदवार जरी कोणी असेल न तर निवडणूक ते लढवावीच लागते. त्यामुळे स्वतःच्या कामावर माझा विश्वास आहे, शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर माझा विश्वास आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यामुळे समोरच्या उमेदवारावर माझा भवितव्य अवलंबून आहे, माझ्या केलेल्या कामावर, शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर माझं भवितव्य अवलंबून आहे.
एक शेवटचा राजकीय प्रश्न, महायुतीला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस जागा येण्याचा विश्वास आहे. असं असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रामध्ये अठरा सभा घेतल्या जात आहेत, मुंबईमध्ये त्यातली एक सभा आहे, मुंबईमध्ये रॅली काढली जाते. यामुळे महायुतीला आता असं वाटायला लागलंय का की महायुतीच्या कमी जागा यायला लागल्यात? काय वाटतं?
नाही, माननीय पंतप्रधान लोकसभेच्या निवडणुकीत सर्वच ठिकाणी फिरत असतात एक भारतीय जनता पार्टीच्या बरोबरच एन डी एचे सर्व घटक पक्षांचा ते प्रचार करत असतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीबरोबर इतर घटक पक्षांचा प्रचार करण्यामुळे, म्हणजे आता शिवसेनेचा या ठिकाणी प्रचार करतायत, तर जेवढ्या मित्रपक्षांचा प्रचार करण्यामुळे सभांची संख्या वाढते आणि हे दर लोकसभेच्या निवडणुकीवेळी ते करत असतात. त्यामुळे कोणी त्या संदर्भात असा गैरसमज करून घेऊ नये की ह्या परिस्थिती बदलल्या परिस्थितीमुळे ते सभा घेते. ते सभा दोन हजार चौदाला पण त्यांनी एवढ्याच घेतला, दोन हजार एकोणीसला पण घेतला होता आणि आता पण तेवढ्याच घेतला.
धन्यवाद सर, प्रचाराच्या गडबडीत तुम्ही मुलाखत दिला. तर हे होते दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.